गोंधळ मांडीला, गोंधळ मांडीला रत्नुबाई.
हॅलो, नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आजची तारीख आहे 17 असेल ना बाबू? 17 जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, मे 7, 17/5/2024. तर आज खूप बरं वाटतंय, कारण की मी जाम दिवसातून व्हिडिओ काढलाय ना बाबू, कारण की जेव्हापासून आम्ही म्हणजे मी व्हिडिओ काढणार होती, पण दीदीला मुलगी झाली आणि हे पण तुम्हाला सांगायचं, दीदीला माझ्या मुलगी झालेली, त्यात झाली पण 15 दिवसाची ना बाबू, तेव्हा आपण व्हिडिओ काढतोय ना, कारण की आम्हाला थोडं टाइम भेटत नाही.
आम्ही तसे पण बघू शकता.
रील्स टाकली आहे, पण आम्हाला व्हिडिओ काढायला काय टाइम भेटत नाही. आता मी डायरेक्ट दीदीकडे आले, एक दिवस राहणार आणि उद्या जाणार, कारण की आज आहे दीदीच्या जावेकडे बायांचं मान भरणार आहे. तर मी भरलं पण, कारण की 7ला पूर्ण करायचं असतं ना, तर मी आधी मान भरलं आणि येऊन तुम्हाला दाखवते. नंतर मी दाखवणारच आहे, पण आधी मी बसले आहे, आताच मान भरून आले नाही, तर खूप भारी वाटते. आणि दीदी कुठली माहिती असेल तुम्हाला, मी इथे आले, बेलापूरला आले. ती आता दिवाबत्ती करते, थांबा दाखवते.
या बायांच्या मानाला.
काय बोलते?
बायांच्या मानाला या बघा.
दिवाबत्ती करतेस ना? कसं वाटतंय करिश्मा तुला? हा, लय भारी. तू काय करतस? हा का ग? अरे अरे, दिसला दिसला, अरे दिसला. आता जाशील कसा? ए दीदी, काय करते तू? जेवली? हाय कर. तुझं कपडे दाखव.
माझे कपडे कसे
ए दिसला तिकडे हो, श्रवणच्या इथे जा. श्रवणला दाखव बाबू.
काय?
श्रवणला दाखव जा.
आई गं, काय करशील?
हा लपलाय ना. तुझे कपडे दाखव बाबू. हा, मस्त आहे, नवीन दिसताय. अरे अरे अरे, पडदा काढी खाली काढशाल. बघ बघ. ए रुई, चहा पिणार तू?
नाही.
ए, आपण कवा आल्या? ए, आम्हाला हालाला कोण आलता?
दोघं पण आली ना.
हा.
बाबा मगापासून 3 वाजल्यापासून.
आईला आणायला जायचं, आईला आणायला जायचं.
काय बोलते मग, तू काल आली?
मी नाही, भाकरी बुजायला गेलते.
हा, ए आता काय चाललंय मग? पडदा तोडणारच करिश्मा तुझा. या आई तुझा पडदा तोडणार आहे. हा आई, तुला नाते आली ना सहावी? हा, कसं वाटतं आई? भारी वाटतं ना आई? तिकडे बघ, ती तोड आई, ती बघ मांजरीला उठवली. दादा व हाय दादा. ए कशाला रे उठवतो, झोपू दे झोपू दे. आजारी आहे श्रवण तुझ्या. ए तुझ्या अंगावर बसशील तू श्रवण. ए तू गाणी कुठला बोलशील मा श्रवण? ए तुला बायांचं गाणी येतात का?
सकाळपासून नाही ते गाणी बोलतात बायांचं.
हा काय बोलतो, चिकनी दिसतो एकदम. आई लाजली नाही, आई दमली वाटत आई. मग झोप काढ ना एक मस्त.
नाश्ता नाही, चहा फक्त.
7 वाजता आम्ही परत जाऊ ना तिकडे, तेव्हा आपण दाखवूया.
हा चालेल.
हा.
सुंदर तुझा तयारी कर आता. चहा
करते, चहा आणते ना. आई तू चहा पिला?
आई तू बिस्किट बी खाते मग काहीतरी.
आई तू चहा पिला का? आई चहा पिला? आईला वाटतं झोप आली आता, झोप नंतर उठ गे. चहा आता मस्त चहा पिणार आम्ही. नाही
सुंदर एका ठिकाणी बसून खावा.
काय आहे चहा? नाही भारी. ए बाजूला वा. काय आहे बाबा? भारी आहे. वाव, सगळं मला आणलं वाटते. आई काय बघत आवडी निरकून निरकून. मी आता सगळा खाणार आहे. हे काय आहे? के काय लय भारी. काय बोलते? हा हे दाखव, लय भारी आहे ना. हे पण भारी आहे बघ, मस्त आहे. ठेवा, चहा पिया आता मस्त पैकी. नाही आई तुला भूक लागलाय? आई भूक लागलाय?
कॅन काढून बस. बस बस. हा?
चौक भरीला माणिक मोत्यांचा आईचा. गोंधळ मांडीला, गोंधळ मांडीला रत्नुबाई.
अच्छा, येऊ दे. सोन्याचा हार.
काय पाहिजे बायांना मान? सोन्याचा हार मागता, सोन्याचा हार. ये सोनियाचे नांदण माझ्या बाया झालेल्या गार ग. बाया झालेल्या गार मागता सोनियाचा हार ग.
केला खाते तू? हा, काय खाते? अय. नाही, तिला बोलता येत नाही रे करिश्मा, पण तिला बोल येत ना बोलता. मग सांग, काय खाते तू? काय खाते सांग. केला खाते ना? लाजते तू, लाजते तू. करिश्मा, ए करिश, काय करतेस? कोणाची मान भरला म्हणून ना? मग ते दुसऱ्या दिवशी आंघोळ घालतात ना? हा, मग कसं वाटतं तुला? हा, भारी वाटते.